मित्रो नमस्कार. आज 9 ऑगस्ट, अर्थातच 9 ऑगस्ट 1942 रोजी महात्मा गांधीजींनी भारत छोडो आंदोलनाला सुरुवात केली आणि त्या दिवसाची आठवण करून देणारा आजचा 9 ऑगस्ट क्रांती दिन. या क्रांती दिनाच्या निमित्तानं देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी ज्या ज्या स्वातंत्र्य सैनिक, हुतात्मा आणि त्याचबरोबर क्रांतीवीरांनी देशासाठी बलिदान दिलं आणि देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी पुढाकार घेऊन भारताला स्वातंत्र्य मिळवून दिलं, त्याची ठिणगी 9 ऑगस्ट क्रांती दिन या निमित्तानं सुरू झाली आणि भारतीय जनतेने इंग्रजांच्या विरुद्ध बंड पुकारले आणि देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करायला सुरुवात केली. आणि त्या क्रांती दिनाचं औचित्य साधून आज 9 ऑगस्ट रोजी सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा या सामाजिक संदेशासह सायकल सफर करत असता कुंडल आणि सध्या बलवडी या ठिकाणी पोचलो असता याच क्रांती दिनाचं औचित्य साधून कवितेच्या माध्यमातून प्रबोधन करणारे कविवर्य तुकाराम बापू पवार यांची या ठिकाणी भेट झाली आणि या क्रांती दिनाच्या निमित्तानं क्रांतीची ठिणगी कशी पेटली आणि क्रांती या विषयावरती आपली कवितेच्या माध्यमातून या ठिकाणी प्रबोधन करण्याचं काम आदरणीय कविवर्य करत आहेत. त्यांच्या कवितेतूनच त्यांच्या प्रबोधनाविषयी आपण जाणून घेऊया.
कवितेचं नाव क्रांती. क्रांतीचा वणवा पेटला, इंग्रजाला घाम फुटला, इंग्रजाला घाम फुटला. क्रांतिकारक होतो भूमिगत, डोंगर कपारीत राहत, इंग्रजांना जबर बसविला. क्रांतीचा वणवा पेटला, इंग्रजाला घाम फुटला, इंग्रजाला घाम फुटला. नसानसातून रक्त सळसळलं, नसानसातून रक्त सळसळलं, त्यांच्या घामाचं मोती झालं. क्रांतिकारक पेटून उठला, क्रांतीचा वणवा पेटला, इंग्रजाला घाम फुटला, इंग्रजाला घाम फुटला. त्यांना आकाशाचं पांघरून, धरितीचे असे अंथरून, सर्वांनी आवाज उठविला. क्रांतीचा वणवा पेटला, इंग्रजाला घाम फुटला, इंग्रजाला घाम फुटला. गणेश उत्सवात मशाल पेटवली, गणेश उत्सवात मशाल पेटवली, सर्व थरातील लोक जमा झाली. क्रांतिकारक जिद्दीने उठला, क्रांतीचा वणवा पेटला, इंग्रजाला घाम फुटला, इंग्रजाला घाम फुटला. संसाराची राखरांगोळी केली, जीवाची पर्वा नाही केली, त्यांनी संसार नाही थाटला, त्यांनी संसार नाही थाटला. क्रांतीचा वणवा पेटला, घाम फुटला, इंग्रजाला घाम फुटला. त्यांनी अपार कष्ट घेतलं, त्या कष्टाचं सोनं झालं, सर्व जगात डंका वाजला. क्रांतीचा वणवा पेटला, इंग्रजाला घाम फुटला, इंग्रजाला घाम फुटला. विचारांची शिदोरी नाना पाटील जेडी बापूंनी दिली, सर्व देशाला स्मारक ठरली. भारत स्वातंत्र्याचा उदय झाला, क्रांतीचा वणवा पेटला, इंग्रजाला घाम फुटला, इंग्रजाला घाम फुटला. स्वातंत्र्य गांधीचा अहिंसेचा मार्ग, स्वातंत्र्यास गांधीचा अहिंसेचा मार्ग, क्रांतिकारकांचा दंडुलशाहीचा वर्ग, अहिंसेचा इंग्रजांना धडा शिकवला, क्रांतीचा वणवा पेटला, इंग्रजाला घाम फुटला, इंग्रजाला घाम फुटला.
अतिशय छान आणि प्रबोधनात्मक अशी कविता आदरणीय कविवर्याने या ठिकाणी सादर केलेली आहे. आज 9 ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त आदरणीय कविवर्य आणि त्याचबरोबर देशासाठी ज्यांनी आहुती दिली त्या सर्व स्वातंत्र्य सैनिक, क्रांतिकारक हुतात्म्यांना आणि या आजच्या 9 ऑगस्ट क्रांती दिनाच्या निमित्ताने क्रांतिकारी अभिवादन. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. मी HimmatraoMalame Sir, आदरणीय तुकाराम बापू पवार यांच्यासह पलूस. धन्यवाद.